आज आपण भरपूर भाज्या वापरून मस्त वेगळ्या चवीचा असा veg khima करणार आहोत. करायला सोपा आहे आणि मस्त लागतो. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर हा veg khima करण्यासाठी गॅसवर मी एक भांडं ठेवलं आहे. भांड्यात एक ग्लासभर पाणी घेतलं आहे. यामध्ये मीठ आणि हळद घालते आणि यामध्ये आता आपण फ्लॉवर आणि थोडे मटार घालूया. फ्लॉवर मी आधी धुवून घेतलेला आहे. आता आपण फ्लॉवर आणि मटार थोडे वाफवून घेणार आहोत. तर इथे साधारण एका गड्ड्यामधला पाव भाग फ्लॉवर मी घेतलेला आहे आणि एक वाटीभर मटार घेतलेले आहेत. फ्लॉवर आणि मटार आपल्याला अर्धवट शिजवून घ्यायचे आहेत. पाण्याला उकळी आली की साधारण 1-2 मिनिट फ्लॉवर आणि मटार पाण्यात ठेवायचे, नंतर काढून घ्यायचे. तर इथे पाण्याला उकळी आलेली आहे आणि साधारण एखाद मिनिट मी हे शिजवून घेतलेलं आहे. मटार आणि फ्लॉवर एका चाळणीवर काढून घेते, म्हणजे यातलं पाणी आपल्याला वेगळं करता येईल. इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. कांदे चॉपरमधून बारीक करून घेते. तुमच्याकडे असं चॉपर नसेल तर कांदे तुम्ही बारीक चिरून घेऊ शकता किंवा मिक्सरमधून वरच्यावर थोडं फिरवून घेऊ शकता. तर इथे मी कांदे एका बाउलमध्ये काढून घेते आणि याच चॉपरमधून आता मी बाकीच्या भाज्याही बारीक करून घेते. तर इथे मी एक गाजर घेतलेला आहे, एक छोट्या साईजची शिमला मिरची घेतलेली आहे आणि 10 ते 12 फरसबीच्या शेंगा घेतलेल्या आहेत, हेही बारीक करून घेते. तर भाज्या मी इथे अशा बारीक चॉप करून घेतलेल्या आहेत. खूप अगदी बारीक केलेल्या नाही आहे, थोड्या जाड्या मोठ्याच ठेवल्या आहेत. अर्धवट शिजवून घेतलेले मटार आणि फ्लॉवरही आपण आता बारीक चॉप करून घेऊयात. फ्लॉवर मटारही बारीक करून घेतलेले आहेत. तर सगळ्या भाज्या इथे अगदी छान बारीक चॉप करून घेतलेल्या आहेत. यामध्ये आपण भरपूर भाज्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे एकाच वेळेला बऱ्याच भाज्या खाल्ल्या जातात. आलं लसूण मिरचीची पेस्ट करून घेते. तर इथे मी एक मिरची घेतली आहे, 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे. मी असं कुटून घेते आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही मिक्सरमधूनही फिरवून घेऊ शकता. तर इथे आलं लसूण मिरचीची पेस्टही तयार आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरही करा. आता ही भाजी करण्यासाठी कढईमध्ये मी एक चमचाभर तूप घातलेलं आहे. ही भाजी तुपामध्ये जास्त छान लागते म्हणून मी तूप घातलं. तुपाच्या ऐवजी तेलातही तुम्ही ही भाजी करू शकता. तूप गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी घालते, पाव चमचा जिरं घालू, थोडं हिंग घालते आणि यामध्ये आता कांदा घालते. कांदा आपल्याला थोडा मऊ होईपर्यंत आणि किंचित रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. सुरुवातीलाच यामध्ये मी मीठ घालून घेते, म्हणजे कांदा पटकन मऊ होईल आणि पटकन शिजेल. 2-1 मिनिट परतल्यावर कांद्याचा रंग बदललेला आहे. कांदा छान लालसर रंगावर परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण केलेली आलं लसूण मिरचीची पेस्ट घालते. एखाद मिनिट ही पेस्टही आपण परतून घेऊया, म्हणजे याचा कच्चेपणा कमी होईल. आता यात काही मसाले घालून घेऊ. यात मी अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालते, रंगासाठी फक्त घालते आहे, आणि तिखटपणासाठी अर्धा चमचा दुसरी मिरची पावडर घालते आहे. पाव चमचा हळद घालते, 1 चमचाभर धणे जिरे पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घालते. सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मी नेहमी भाज्या करताना तेल खूपच कमी घालते, त्यामुळे आज तूपही कमी घातलं आहे. त्यामुळे इथे तुम्हाला तेल किंवा तूप सुटलेलं दिसणार नाही. तुम्ही नेहमी भाज्यांना जितकं तेल घालता तितकं घालू शकता. आता 2-1 मिनिट मसाले परतून झाल्यावर यामध्ये मी आता अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यामुळे मसाले जळत नाही. मसाले असे थोडे परतून झाले की यामध्ये टोमॅटोची पेस्ट घालते. इथे मी 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो मिक्सरमधून फिरवून घेतलेले आहेत. टोमॅटो उकडून वगैरे घेतलेले नाही, नुसती टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे. आता टोमॅटोची पेस्ट मात्र आपल्याला छान शिजेपर्यंत परतून घ्यायची आहे. टोमॅटो अगदी पटकन शिजावा म्हणून मी यावर झाकण ठेवते आणि गॅसची फ्लेम लो करून आपल्याला टोमॅटो 2-3 मिनिट छान शिजू द्यायचं आहे. साधारण 2-1 मिनिट यावर झाकण ठेवून मी हे छान शिजवून घेतलं आहे. टोमॅटो आता व्यवस्थित शिजला असेल आणि आता याला तूपही सुटलेलं आहे. आता यामध्ये मी बारीक चॉप केलेल्या भाज्या घालते आणि या भाज्या पण या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. या सगळ्या भाज्या शिजण्यासाठी यामध्ये आता 1 वाटीभर पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करू आणि यावर झाकण ठेवून 7-8 मिनिट भाजी छान शिजू देऊया. 7-8 मिनिट झालेले आहेत. भाजी अगदी व्यवस्थित शिजली आहे. मध्ये थोडं अर्धा वाटी पाणी मी यात अजून घातलं, कारण भाजीतलं पाणी बरंच कमी झालं होतं. आता यामध्ये 1 वाटीभर क्रश केलेलं पनीर घालते. घरीच केलेलं पनीर आहे, माझ्याकडे होतं म्हणून मी घातलं. तुमच्याकडे नसेल तर पनीर नाही घातलं तरी चालू शकतं, पण तरी थोडं पनीर घातलं की भाजीला जास्त छान चव येते. सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेऊ. या भाजीमध्ये मी खूप जास्त पाणी घातलेलं नाही आहे, फक्त शिजण्यापुरताच पाणी घातलं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही किती घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. सगळ्यात शेवटी यामध्ये 1 चमचाभर कसुरी मेथी घालते. कसुरी मेथीमुळे भाजीला खूप जास्त छान चव येते आणि वरून कोथिंबीर घालून घेऊया. तर भरपूर भाज्या असलेला असा हा मस्त चवीचा व्हेज खिमा आपला तयार झालेला आहे. मुलं भाज्या खात नसतील तर अशा पद्धतीने हा व्हेज खिमा नक्की करून बघा. त्यानिमित्ताने भरपूर भाज्या एकाच वेळेला खाल्ल्या जातात. तर आज केलेली अशी ही थोडी वेगळ्या पद्धतीची भाजी तुम्हाला कशी वाटली हे जरूर मला कमेंट करून कळवा. भाजी करून बघा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.